नमस्कार. आण्णा, लेखिका विभावरी शिरुरकर, अभिवाचन अनुराधा कर्वे. ज्या काळात मुलगी जन्माला येणं म्हणजे दुर्दैव मानलं जाई, त्या काळात म्हणजे जवळजवळ 100-125 वर्षांपूर्वी सुधारकी विचारांच्या खरे मास्तरांनी आपल्या मुलीला मनूला शिकवण्याचा ध्यास घेतला होता. पत्नी दुसऱ्या बाळंतपणासाठी माहेरी गेली आणि दुसरीही मुलगीच झाल्याची बातमी आली तरी मास्तरांना आनंद झाला. लवकरच मास्तर बायकोला आणि मुलीला न्यायला आले. मनू माझे अण्णा माझे अण्णा म्हणत धावली. त्यांना बिलगली आणि हक्काने मांडीवर जाऊन बसली. तिला कुरवाळीत मास्तरांनी विचारलं, मनू तू BA होणार ना? मनूने हो म्हणत मान डोलावली. इंदुताईंच्या मांडीवरच्या मुलीला त्यांनी विचारलं, आणि तू ग? 3 महिन्यांची ती मुलगी गोड हसली. तेव्हा मास्तर म्हणाले, वा, ही तर MA होणार. सगळी आनंदाने आणि कौतुकाने बघत होती. बायको मुलींना घेऊन खरे मास्तर घोड नदीला आले. त्यांनी मनात म्हटलं, आता आपण मुलींना शिकवायचं. घराच्या 4 भिंतीत आपल्या हातून होईल तेवढी सुधारणा करायची, तेच आपलं ध्येय. खरं म्हणजे त्या काळात मुलींना शिकवणं आणि तेही एखाद्या लहान गावात हे सोपं नव्हतं. मनोरमा 2.5 वर्षांची झाली होती. आता तिच्या शिक्षणावर खरे मास्तरांचं मन खेळलं. ते मनूला विचारित, आई कुठे आहे? मनू आईला बिलगायची. मग मास्तर म्हणत, ही आई आणि ही पण आई, असं म्हणत पाटीवर खडून अक्षरं काढीत. आता आई दाखव. मग मनू आईकडे बोट करी आणि पाटीवरच्या आईकडेही. मास्तर खडून पाटीवर अक्षरं काढीत. तिचा हात धरून तिच्याकडून काढून घेत. मनू लवकरच आई वाचायला शिकली आणि लिहायलाही लागली. अनेक बिनजोडाक्षरांच्या नावांच्या वस्तू खरे मास्तर तिला दाखवत आणि त्या अक्षरात काढून दाखवत. मनू हळूहळू अनेक अक्षरं शिकली. मास्तरांनी तिच्या उंचीची एक लाकडी पेटी आणली. तिच्या झाकणाखाली वरच एक फळी होती. तिला 8-10 लहान कप्पे होते. त्यात बदाम, काजू, खारका, अनेक रंगांचं पेपरमिंट ते भरत. मनूला म्हणत, मनू मला एक खारीक दे. मनू आपल्या मुठीत मावतील तितक्या खारका दे. मग ते म्हणत, आहा, एक खारीक, ही एक खारीक, असं म्हणत ते सगळ्या खारका मांडत. आता मनू एक खारीक म्हटलं की एक खारीक मांडू लागली. मनूला 10 आकड्यांची ओळख झाली. ती आपल्या लहान बहिणीजवळ पोपटासारखं बोले, मधू एक खारीक दे, 10 खारका घे. मग मधू रांगत रांगत जाऊन साऱ्या खारका उडवून दे. खेळ आणि शिक्षण मास्तरांनी एक करून टाकलं.
मनू 4 वर्षांची झाली. त्यांनी तिला मामलेदारांच्या घरासमोरच्या मुलींच्या शाळेत घातली. त्या शाळेत जेमतेम 4-5 मुली येत. त्यांनी विचार केला आणि धाडसानं मनूला मुलांच्या शाळेत घालायचं ठरवलं. 4 वर्षांची मनू मुलांच्या शाळेत जायला लागल्याबरोबर सगळ्यांच्या टीकेचा विषय झाली. अग्गो बाई, मुलांच्या शाळेत मुलीला घातली? बायका इंदुताईंना विचारत. एक दिवस खरे मास्तरांनी पितळ्याच्या बारीक तारेच्या लडी आणि अनेक रंगांची पोत आणली. त्यांनी पोत तारेतून पोतीची तबकं, झाडं, पाली, विंचू अशा अनेक वस्तू कशा तयार करायच्या ते इंदुताईंना दाखवलं. तार आणि पोत यांनी विणलेला एक छोटासा पलंग एका मोठ्या बाटलीच्या बुडाशी बसवला. त्यावर तशीच एक बाहुली बसवली. ते बघायला बायका येऊ लागल्या. मनू पाठोपाठ मथूही शाळेत जाऊ लागली. इंदुताई मुलींना 6 वाजता उठवीत. लगेच आंघोळीसाठी अंगणातील धोंडीवर उभ्या करत. कुचकुच कुचकुच म्हणत त्यांचे दात घाशीत. मग आंघोळ घालीत. आंघोळीनंतर मास्तर त्यांना देवापुढे उभे करीत आणि आपल्या मागे म्हणायला लावत, देवा आम्ही बाळ, आमुचा सांभाळ, कीजे सर्व काळ दीनबंधू. आम्ही बळहीन, नाही आम्हा ज्ञान, आमुचे पालन कीजे देवा. आम्हासी रक्षावे आणि वाढवावे, बुद्धिदान द्यावे कृपावंता. मास्तरांचे सुधारकी विचार आणि वागणं लोकांच्या नजरेत खुपू लागलं होतं. बायका इंदुताईंनी पाणी भरल्यावर नळावर पाणी टाकू लागल्या. इंदुताईंच्या हे लक्षात येई. त्यांना वाईट वाटे, पण त्यांना मास्तरांच्या रागाचीही भीती वाटे. त्या गप्प गप्प राहत. पण जनतेचा रोष आणि वाळीत टाकल्यासारखं वागवणं खरे मास्तरांच्याही लक्षात आलंच होतं. लोकांची मनं जिंकण्याची क्लुप्ती ते शोधू लागले. चैत्र महिना आला. आता चैत्र गौरीचं हळदी कुंकू घरोघरी होणार होतं. खरे मास्तर इंदुताईंना म्हणाले, यंदा आपण चैत्रगौर अशी सजवू की गाव लोटेल पाहिला. गाव कसला लोटणार, 4 बायका तरी हळदी कुंकवाला येतील की नाही कोणास ठाऊक. बघशील असं म्हणून खरे मास्तर जणू तयारीलाच लागले. हे बघ इंदू, यंदा आपण कैरीची डाळ आणि पन्ह द्यायचं बरं का सगळ्यांना.
एक दोन कैऱ्या पुरतील, इंदुताई खालच्या आवाजात म्हणाल्या. अगं, माझ्याजवळ अशी गंमत जम्मत आहे की गाडीभर कैऱ्या आणल्या तरी पुरायच्या नाहीत, इतकी माणसं येतील. अण्णा, आम्हाला दाखवा ना गंमत जम्मत, मनू आणि मथू मास्तरांच्या भोवती नाचत म्हणायला. हा, एकदम गौरीच्या दिवशी. तुम्ही तोपर्यंत आईला मदत करायची बरं का. गौर मांडण्याची तयारी सुरू झाली. पोतीचं तोरण तयार होऊ लागलं. मुली तारेत पोत मणी होऊन देत. मास्तर आणि इंदुताई चित्र तयार करीत. पोतीचे लहान लहान मासे, झाडं, पक्षी, माकडं, कासव कितीक प्राणी तयार झाले. आता मास्तर प्रत्यक्ष गौर मांडू लागले. गौरीपुढे एक लहानसं सरोवर, त्यात मासे तरंगत होते. जणू खरेच मासे तरंगत आहेत असा भास होत होता. सरोवराच्या काठावर झाडं, त्यावर छोटी छोटी माकडं बसवली होती. सरोवराच्या अवतीभोवती गवत वाढलं होतं. झाडांच्या खाली लहान लहान खाटा, त्यावर पोतीची माकडं बसली होती. गौरीपुढे रांगोळी, पूर्वी कधीही न पाहिलेली. रांगोळीनं एक कुंडी काढली. तिच्यातून एक वेल निघाली होती. हिरव्यागार वेलीवर अनेक रंगांची फुलं. गौरीभोवती सगळीकडे लाल गुलाबी फुलं आणि कमळं फुलली होती. बुक्का गुलाल हळदीनं काढलेली जनावरं, पाखरं. मास्तर पांढऱ्या रांगोळीनं आकृती काढत आणि इंदुताईंना आणि मुलींना त्यात रंग भरायला शिकवत. सारं घर तयारीत तल्लीन होऊन गेलं होतं. आता गौरीच्या हळदी कुंकवाची बोलावणी करायला मुली गेल्या, पण त्याआधीच बकी, पंपी, बनी घरात डोकावून गेल्या होत्या. त्यांनी सगळीकडे गौरीच्या आराशीचं कौतुक दुमदुमवलं होतं. इंदुताईंनी 2 पातेली कैरीची डाळ आणि 2 पातेली पन्ह तयार करून ठेवलं. आता मास्तरांनी जादूची पेटी उघडली. साहेबानं त्यांना ग्रामोफोन आणि गाण्याच्या रेकॉर्ड्स त्यांच्या चांगल्या कामाबद्दल बक्षीस दिल्या होत्या. बायका हळदी कुंकवाला येऊ लागताच ओट्यावर ग्रामोफोन वाजू लागला. हे काय आहे, हे काय? सगळीकडे आश्चर्य उमटू लागलं. माणसाचा आवाज यातून कसा येतो? मुलं आणि माणसं चौकशी करू लागली. ग्रामोफोनच्या करण्यात डोकावू लागली. इकडे तिकडे कुठेच माणूस नाही, मग हा आवाज कुठून येतो? विचारणा सुरू झाली. शेवटी मास्तर म्हणाले, मी यात माणूस दडवून ठेवला आहे. तो रात्री 12 वाजेपर्यंत आत राहील, त्यानंतर मी त्याला बाहेर काढीन.
जिकडे तिकडे कुतूहल, बायकांचं हळदी कुंकू, पण पुरुषही जमा होऊ लागले. सारा गाव लोटला. सगळ्यांना हळदी कुंकू, कैरीची डाळ आणि पन्हं देता देता काशीताई आणि इंदुताई थकून गेल्या. पण गाव जिंकण्याचा आनंद त्यांना हिणवीतच होता.